Amravati शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या अगदी काहीच अंतरावर विलासनगर मुख्य चौकातील आदित्य ऑटोमोबाईल प्रतिष्ठानमध्ये शनिवारी रात्रीच्या दरम्यान जबर चोरीची घटना घडली. रविवारी सकाळी आदित्य ऑटोमोबाईलचे संचालक दिलीप रामचंद्र संभावनी हे दुकान उघडण्यास आले असता दुकानातील साहित्य अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. अज्ञात चोरट्याने दुकानातील दोन काउंटरमधील नगदी 2,70,000 रुपये चोरी गेल्याची माहिती दिलीप संभावनी यांनी विदर्भ मतदारकडे स्पष्ट केली. अज्ञात शातीर चोरट्यांनी सर्व्हिस गल्लीमध्ये दुकानाच्या बाहेर लावण्यात आलेल्या कूलर डक्टिंगचा पडदा फाडून दुकानाच्या आत प्रवेश केला. दुकानातील लॅपटॉप, कम्प्युटर, टीव्हीसह इतर साहित्य सुद्धा चोरी गेल्याची माहिती स्पष्ट करण्यात आली आहे. या प्रकरणात आदित्य ऑटोमोबाईलचे संचालक दिलीप रामचंद्र संभावनी, राहणार कृष्णानगर यांच्या तक्रारीवरून गाडगेनगर पोलिसांनी अज्ञात इसमाविरोधात गुन्हे दाखल केले आहे. चोरी करीत असताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दोन अज्ञात चोरटे कैद झाले आहेत. या प्रकरणात गाडगेनगर पोलिसांनी गुन्हे दाखल केले असून अज्ञात चोरट्याच्या शोधात लागले आहे.
विलासनगर मुख्य रस्त्यावर असलेलं आदित्य ऑटोमोबाईल या दुकानात अनेक साहित्य सुद्धा चोरी गेलेलं आहे. तर रात्रीच्या दरम्यान दोन ड्रॉवरमधून 2,70,000 रुपये चोरी गेल्याची माहिती सुद्धा येथील दुकानदारांनी दिली आहे. व पाहू शकता थेट ऑटोमोबाईल जे आदित्य ऑटोमोबाईल आहेत विलासनगर मुख्य या चौकामध्ये आणि याच ऑटोमोबाईलच्या दुकानामधनं अनेक साहित्य सोबतच वरच्या मजल्यावरील आणि खालच्या मजल्यावरील असलेलं ड्रॉवर मधील 2,70,000 रुपये कॅश नगदी चोरी गेल्याची माहिती आणि कॉम्प्युटरसह इतर साहित्य चोरी गेल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. अमरावती शहरात गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेलं हे आदित्य ऑटोमोबाईल्स आहे. तर जाणून घेऊया नेमकं प्रकरण काय आणि किती प्रमाणात ही नगदी कॅश चोरी गेली येथीलच दुकानदाराकडून.
मानी आदित्य ऑटोमोबाइल संचालक. हमारे यहाँ पे रोज की तरह जैसे हम दुकान खोलते हैं वैसे हमने दुकान खोला. दुकान खोलते ही हमने देखा कि काउंटर के जो ड्रावर है उसमें का जो सामान होता है, पेपर वगैरह सब साले बिखरे पड़े थे. तो हमें थोड़ा सा शक हुआ. शक हुआ तो फिर हमने देखा तो हमारा दुकान के अंदर चोरी हुई है. जैसे ही हमें माहिती पड़ी, हमने गाडगेनगर पुलिस स्टेशन को संपर्क किया. आने के बाद हमें मालूम पड़ा कि हमारे ड्रावर के लॉकर वगैरह सब चोरी उन्होंने चोरों ने तोड़े हैं और तोड़ने के बाद में उन्होंने हमारी 2.5 लाख रुपए कैश और 20,000 रुपए की दूसरी कैश चुरा के वो भागे और उसके साथ हमारे छोटे मोटे साहित्य भी उन्होंने चुराया है, जैसे लैपटॉप वो चुरा के गए है, टीवी वो चुरा के गए हैं और वो टीवी हमें बाजू में फिर गली में पड़ी हुई मिली, लेकिन छोटे मोटे साहित्य और 2.5 लाख 2,70,000 रुपए कैश वो चुरा के लेके गए. जिसकी माहिती हमने गाडगेनगर पुलिस स्टेशन को दी है. सीसीटीवी फुटेज में चोरों के सारे चेहरे क्लियर दिख रहे हैं और वो गाडगेनगर पुलिस अपनी तरफ से पूरा प्रयास कर रही है उनको पकड़ने के लिए.